नमस्कार मित्रांनो, Nagesh patil या चॅनलमध्ये तुम्हाला पुन्हा घेऊन आलो आहे. हा जो व्हिडिओ आहे तो बनवण्याच्या मागचं कारण एक असं आहे की भविष्यात जे कोणी मित्र बोरिंग लावतात आणि त्याला पाणी लागतं न लागतं, आपण त्याच्यामध्ये बोरवेल टाकतो आणि नंतरचा जो स्ट्रगल आहे तो खरोखर म्हणजे अनुभव हा शेअर केला पाहिजे आणि ह्याच विचाराने मी हा व्हिडिओ तयार करतोय. तुम्ही बघताय हा जे बोरिंगचा ट्रक आहे हा एंटर करण्यापासून ते माझ्या प्लॉटवर आतमध्ये येईपर्यंत एंट्रीपासूनच आपलाच प्लॉट आहे, पण तो ट्रक काढताना झाडांमधून मला जो स्ट्रगल, झाडांवरून ती गाडी आणावी लागलेली आहे आणि असा पुरा स्ट्रगल करून मी प्लॉटमध्ये बोरिंग लावली. हा बोरिंग लावण्याचा निर्णय घेतला. तुम्ही माझ्या त्या पहिल्या व्हिडिओत पाहिलं असेल की मी पानाडी आणून पूर्ण प्लॉट पिंजून काढला की कुठे नक्की पाणी लागेल बाबा, आणि दोन्ही पानाड्यांकडून काही विशेष असं मला काही प्राप्त झालं नाही की बाबा प्लॉटमध्ये दोघांनीही सांगितलं की पाणी लागेल आणि थोडं पाणी आहे, ड्राय आहे एरिया हा, पण इथे थोडं पाणी मिळेल असं नारळ उभे राहिले, रॉड फिरले आणि त्याच अगदी पुराव्यांच्या आधारेच म्हणायला पाहिजे की आपण ज्यावेळेस ठरवतो की बाबा मला बोरिंग लावायची आहे, तर मग त्यावेळेस पहिल्यांदा प्रश्न पडतो तो पानाड्यांचा. आता हे पानाडी आहे ते हे पारंपरिक पद्धतीनेच पाणी तपासत असतात आणि त्यांच्याकडून मात्र आपल्याला हे जेव्हा समजतं की एरिया ड्राय आहे तर खूपच वाईट वाटतं. मी बोरिंग लावली, सकाळी पहाटे सहा वाजता सुरुवात केली. पहिली बोरिंग, हा जो स्पॉट दिसतोय हा पहिला पहिला स्पॉट आहे. बाजूलाच आपण आणि तो बोरिंग फेल गेला, पण दुसऱ्या दिवशी पाणी आलं म्हणून मी बोरवेल टाकले आणि चारच दिवस मी पाण्याचा वापर केला आणि त्यानंतर पाणीच बोरिंगमधून येईना, बोरिंग जाम झाली. नंतर समजलं की त्याच्यात माती गेलेली आहे.
खूप वाईट वाटलं, अरे अरे चारच दिवसामध्ये अशी परिस्थिती झाली. तुम्ही हे सगळं बघताय ते त्या स्ट्रगलच्या नंतरची ह्या गोष्टी आहेत. मी सुरुवातीलाच शेजारच्या गावातून चार पाच माणसं आणून बोर ओढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ट्रॅक्टर ट्रॉली आणून हायड्राच्या मदतीने खेचण्याचा प्रयत्न केला, पण बोर वर येतच नव्हती. शेवटी मला बाहेरून समजलं की अशा पद्धतीने टेक्निकली बोर काढणारी देखील काही माणसं आहेत. आणि मला हे कळल्यानंतर खूप बरं वाटलं की ठीक आहे, आपले जर पहिले प्रयत्न फेल गेले असतील तर आपण टेक्निकली लोकांना बोलू. पण हे टेक्निकली ज्यावेळेस आपण ही जी लोकं आणतो बोर खेचणारे, त्यांचे जे चार्जेस आहेत ते ऐकल्यानंतरच खरोखर आपण अवाक होऊन जातो. कारण हे बोरिंगच्या खर्चा एवढे जवळजवळ यांचे चार्जेस आहेत. बोरिंग संपूर्ण बोरिंगचा खर्च नाही, पण आपण जी बोरवेल टाकतो आतमध्ये त्याच्या आसपास त्यांचा खर्च असतो. आणि त्यामुळे मनाला आपल्या असं वाटतं की अरे यार, आपण दुसरंच दुसरी बोरवेल टाकावी का? पण आता ह्या बोरिंगमध्ये आपला पाईप, आपली वायर, आपला जो रस्सी आहे ती, ह्या सर्व गोष्टी अडकलेल्या असतात. निदान ह्या तरी मिळाव्या ह्या अपेक्षेने यांना बोलवणं अतिशय गरजेचं आहे. कोणाचे रेट वीस हजार, कोणाचे पंधरा, कोणाचे आठ, कोणाचे पाच, असे वेगवेगळ्या पद्धतीचे रेट्स आहेत त्या लोकांचे आणि वेगवेगळ्या पद्धतीने कामं केली जातात. शेवटी मी एका एक खैरे म्हणून आहेत आपल्या पोटनेरमधले, अतिशय प्रामाणिक माणूस आहे आणि मी त्याला हे काम देण्याचं ठरवलं. एका विशिष्ट रकमेला हे मी काम ठरवलं. अतिशय सहकार्याची भावना घेऊन हा माणूस आमच्यात काही गोष्टी ठरल्या आणि तो दिवस उजेडला, हे कामाला सुरुवात केली. परंतु मित्रांनो, सांगताना एवढं वाईट वाटतं की ह्या लोकांनी सकाळी अकरा वाजल्यापासून अतोनात प्रयत्न केले. तुम्ही बघू शकता, हे बघताय तुम्ही, ह्या बघा, हे खैरे आहेत, हे स्वतःहून ही केबल ओढण्याचा किती प्रयत्न करतायत. आणि हा रोप आहे, या रोपवरनं आपण बघतो ना लिफ्ट वगैरे, ट्रॉल्या वगैरे ज्या सरकतात, त्या पद्धतीचा हा रोप आहे. आणि तो रोप अक्षरशः हाताने खेचून आतल्या काळ्या पाईपमध्ये हा रोप टाकून आतमध्ये जी आपली बोरवेल आहे त्याला लॉक करून हा ब- बोरवेल खेचण्याचा हा प्रयत्न आहे. अतिशय टेक्निकली आणि अतिशय सुसूत्रबद्ध सुसूत्रबद्धतापणा आपण म्हणतो ना, सुसूत्रतापणा, त्या त्या पद्धतीने ह्यांचं हे काम चालतं. फक्त तीन जणांचा ग्रुप आहे. आता त्यांनी हा रोप सोडला, जेवढ्या स्पीडनी जाऊन त्या मशीनला खाली लॉक होणार. आपला जो ब्लॅक पाईप पाण्याचा असतो त्याच्या आतून टाकतात, अंडर साईडून.
आणि आता हा बघा चेक करतायत, लॉक झाला बाबा, मशीनला लॉक झाला. आणि आता हा रोप पूर्ण खेचून घेणार, टाईट करून हा लोड देणार. ही जो तुमचा हा समोर आपला जो ट्रायपॉड आहे तो जवळजवळ चार ते पाच टन लोड खेचू शकतो इतक्या क्षमतेचा आहे. आणि हे करत असताना बोरवेल तरी देखील बाहेर आला नाही. इतकं हे असं म्हणजे आपल्या जीवाला लागतं की आपण इतका स्ट्रगल भयानक करून देखील त्यावेळेस अगोदर तर ड्राय एरिया पानाड्यांकडून, नंतर बोरवेल लावली, पाण्याचा ठेंब लागला नाही. सकाळी पहाटे बघितलं तर थोडंसं पाणी बोरवेलमध्ये आलंय. मग बाबा अर्धा तास तरी आपल्या झाडांना पाणी मिळेल या आशेने आतमध्ये बोरवेल टाकला. चार दिवस पाणी आलं. आणि ह्या मे महिन्यात तर काय दोन दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यात सुरुवात झाली. म्हणजे फायदा काहीच नाही, मात्र नुकसान जबरदस्त झालं. आणि हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं मुख्य कारण तेच आहे की मित्रांनो, घाई करू नका कधीही, प्रत्येक गोष्ट विचाराने निर्णय घ्या. आता ह्याच्यामध्ये ह्यांचं असं म्हणणं आहे, काही जे आहेत तंत्रज्ञामध्ये त्यांनी सांगितलं की खाली गेरू लागलेला आहे आणि तो गेरू पूर्ण खाली जाऊन साठलेला आहे, त्याच्यामुळे बोरिंग जाम झाली. काही जण आता ह्या खैरे साहेबांचं असं म्हणणं आहे की खाली कातळ सरकलेलं आहे आणि त्याच्यात बोरवेल अडकलेली आहे. कारण त्यांनी रोप टाकली तर माझी जेवढी बोरिंग खोल आहे जवळजवळ साडेतीनशेपर्यंत रोप आरामात गेलेला आहे, म्हणजे भरलेला नाही आहे तितका तुमचं, असं त्याचं म्हणणं आहे. पण त्यांनी मला शब्द दिला. आजचा एक दिवस, पहिल्या दिवशी ते खूप थकले आणि शेवटी त्यांनी सांगितलं की आपण नक्कीच बोर काढण्याचा प्रयत्न करू, आजचा दिवस जाऊ दे. त्यांनी मला युरिया सांगितलेला आहे पाच किलो, आणि तो युरिया तुम्ही ह्याच्यामध्ये टाकून द्या. दोन चार दोन तीन दिवसांनी आपण पुन्हा येऊ, पुन्हा प्रयत्न करू, माती हलकी झालेली असेल. मी एक नवं आशेचं किरण घेऊन आता दोन चार दिवस घालवणार आहे. युरिया मी आणलेला आहे, बोरवेलमध्ये टाकलेला देखील आहे. म्हणजे बोरवेल निघेल सदिच्छा आहे. तुम्हाला सग पुढचं जे आहे ते मी भाग दोनमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. धन्यवाद. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.